परंतु
तुमच्यावर कर्ज किती आहे?
40,000 कर्ज आहे अंजीमन.
40,000. आणि जमीन किती तुम्हाला?
जमीन 4.5 एकर.
अच्छा, आणि जमीन उत्पन्नावर काही होत नाही का?
उत्पन्न काय त्याचं त्यालाच पूर्ण झालं साहेब. आणि इथं काय झालंय, 50 किलोचं पोतं 3,000 रुपयाला मिळालंय आणि माझं पुरा इतकं पोतं क्विंटलचं 4,000 रुपयाला चाललंय. मागं शिल्लक काय बी राहण्यात झालं.
अच्छा अच्छा बरं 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 तुम्हाला आता काय मदतीची
म्हणून मालाला भाव मिळावं झालं, कर्ज माफ व्हावं आणि ह्या शेतीला, थोड्या शेतवाल्याला सगळ्याला बी खात मिळावं अशी आमची भावना आहे.
बर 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 मी त्यावर कारवाई करतो. पण आता सध्या तुम्हाला शेती कसण्यासाठी काही मदतीची गरज आहे का?
आता काय कोळपणाला, ह्याला त्याला खुरपणाला आमच्याकडे पैसा नाही, म्हणून आम्ही आऊत वडून ही गवत काढून त्याला खुरपून काढतोय साहेब.
नाही, पण त्याला दुसरा काय मार्ग आहे? म्हणजे कुणी गावामधून आपले बैल जोडी वगैरे भाडेपट्ट्याने देईल का तुम्हाला?
बैल
ट्रॅक्टरवाला येऊन काही भाडेपट्ट्याने करेल का?
ते ट्रॅक्टरनं
त्याला दुसरा काय मार्ग आहे तुम्ही मला सांगा.
ट्रॅक्टरनं जमना साहेब, याच्यामध्ये बैलानंच करावं लागतंय.
मग गावात बैल आहे का कोणाकडे दुसरे?
बैल आहेत तर आहेत तर बरे, 3,000 रुपये हजेरी मागतात. आम्हाला मदत कुणी करू शकत नाही.
एक दिवसाचे 3,000 रुपये मागतात?
एक दिवसाचे 3,000. तर 1 एकर जमीन आहे माझी, 4 जागावर जमीन आहे साहेब माझी. 4 जागावर जमीन आहे, तर मग तिथून तिथं, तिथून तिथं 4 जागा एका दिवसामध्ये फिरणं होत नाही, म्हणून हे मला परवडत नाही आऊत लावणं. लोकांचा बैलाचा आऊत लावणं परवडत नाही.
त्यामध्ये कृषी अधिकारी तुमच्याकडे पाठवतो.
हां.
तुमच्या सगळ्या अडचणीची मी समजून घेतो आणि राज्य सरकार म्हणून काय त्याच्यात मदत करता येईल त्याप्रमाणे मदत निश्चितपणे करू आपण, काही काळजी नका करू.
हां. बर, धन्यवाद साहेब.